मित्रांनो नमस्कार. आज एक अशी गोष्ट घेऊन आलो मी तुमच्यासमोर, जे देव आहे का नाही आहे याचा संभ्रम कुठंतरी मनातला दूर करते. गणपती विसर्जनाच्या दिवशी ना एका न्यूजपेपरमध्ये एक संपादकीय लेख होता, तो मी वाचला. तो वाचला आणि एक म्हणजे सत्य घटना होती ती, डोक्यात प्रकाश पडला. त्या लेखामध्ये उल्लेख होता डॉक्टर नीतू मांडके यांचा. डॉक्टर नीतू मांडके असे व्यक्तिमत्व होते, हे हृदयविकार तज्ज्ञ होते, जगप्रसिद्ध. जगात समजून घ्या किती किती मोठ्या डॉक्टरनं समजून घ्या एखाद्या पेशंटला नकार दिला ऑपरेशनसाठी, ते ऑपरेशन यशस्वीरित्या डॉक्टर नीतू मांडके पार करत होते, पार पाडत होते त्या ऑपरेशनला. त्यांना असे हजारो ऑपरेशन सक्सेसफुल करून दाखवले, जे न होणारे होते ते. म्हणजे जगात त्यांच्यासारखं हृदयरोग तज्ज्ञ दुसरा कोणीच नव्हता असं म्हणायला हरकत नाही, असं त्या लेखामध्ये होतं. तर झालं काय माहिती का, कोणत्या तरी एका संस्थेने त्यांना पुरस्कार जाहीर केला, डॉक्टर नीतू मांडके यांना पुरस्कार जाहीर केला. तर पुरस्कारासाठी त्यांना आपल्या घरून दिल्लीला जायचं होतं. तर पाऊस जोरात चालू होता. पाऊस जोरात चालू असल्याकारणानं ते काही वातावरण खराब असल्यामुळं फ्लाईट रद्द झाली, विमान रद्द झालं. तर त्यांना ठरवलं की आपली स्वतःची जरी गाडी काढली आपण तर आपण 8 तासात दिल्लीला जाऊ शकतो. दिल्लीला जायचं होतं त्यांना. तर ते निघाले घरून निघाले. त्यांना पाहिलं की हे पाऊस आवाक्याच्या बाहेर आहे. त्यांना <coughs> रस्त्यात आपली गाडी एका बाजूला साईडला पार्क केली आणि तिथंच त्यांना एक बाजूला एक घर दिसलं. त्या घराचा दरवाजा ठोठावला. घरातून एक महिला आली. त्यांना विचारलं कुठून काय. डॉक्टर साहेबांना सांगितलं त्यांना का असं असं आहे, मला दिल्लीला माझ्या काहीतरी काम आहे, तिथं जायचं आहे, पण पाऊस जोरात चालू आहे, त्या कारणानं मी तुमचं घर पाहिलं, विचार केला थोडं थांबून घेऊ.
बाई म्हणले, या बसा. बसवलं, पाणी दिलं. डॉक्टर साहेबाला सांगितलं, तुम्ही बसा, माझ्या संध्याकाळचं पूजेचा वेळ झाली, देवपूजेची, मी पूजा करते, तुम्हाला चहा कॉफी आणून देते. डॉक्टर म्हणले ठीक आहे. ती बाई आतमध्ये देवघराकडे चालल्या गेली. डॉक्टर बसले. डॉक्टर बसले आणि डॉक्टरला हळूच त्यांच्या कानावरती एक बारीक पोरगं रडण्याचा आवाज आला घरामध्ये. आवाज आला तर डॉक्टर साहेबांना त्या महिलेला आवाज दिला, बाईला आवाज दिला का ताई तुमचं बाळ रडतंय. बाई आली. बाई म्हणली, भाऊ ते एकदा रडायला लागलं की रडायलाच लागतं, अर्धा एक घंटा ते रडतच राहतं. डॉक्टर साहेब म्हणले असं काहून? बाई म्हणली त्याच्या हृदयाला छिद्र आहे, त्याच्या हृदयाला होल आहे. आम्ही अनेक डॉक्टरांकडे गेलो पण कुठलाच डॉक्टर त्याचं ऑपरेशन करायला तयार नाही. आता 2-3 डॉक्टर लोकांना सजेस्ट केलं का तुम्ही मुंबईला जा, तिथं डॉक्टर नीतू मांडके म्हणून एक डॉक्टर आहे, त्यांच्याकडे जा, ते तुमच्या बाळाचं ऑपरेशन एकदम यशस्वीरित्या पार पाडतील. हे ऐकताच डॉक्टर नीतू मांडके यांच्या अंगावरती शहारे उभे राहिले, काटा उभा राहिला की असं कसं होऊ शकतं? ज्या माणसाला, ज्या पेशंटला माझी गरज आहे, देवानं मला त्यांच्याच घरी आणून बसवलं. मित्रांनो, मोरल ऑफ the story हीच आहे का तुम्हाला देव पाहत फिरायची गरज नाही. तुम्हाला देवावर श्रद्धा असली ना तर देव तुमच्या घरी तुम्हाला जे पाहिजे ना ते आणून बसवल, फक्त श्रद्धा पाहिजे. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा. माझ्या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. भेटू.